नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आदिवासी विकास भरतीचं जे हॉल तिकीट आहे चोवीस फेब्रुवारीला होणाऱ्या परीक्षेचं, तर ते आलेलं आहे. हे कशा पद्धतीने डाउनलोड करावं, याच्यामध्ये काय सूचना सांगितलेले त्या सर्व बाबी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, ही त्यांची वेबसाईट आहे, याची लिंक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे आहे तर ते शेअर करणार आहोत. इथं लक्षात घ्या, commencement of call letter download म्हणजे हे अठराला आहे आणि चोवीस पर्यंत हे चालणार आहे. चोवीसलाच परीक्षा पण आहे ऍक्च्युली मध्ये. बघा, इथून सिलेक्ट करायचं मराठी किंवा इंग्रजी. एक तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर असतो. पासवर्ड मध्ये पासवर्ड टाका तुमचा जो आलेला, किंवा डेट ऑफ बर्थ टाका. पण डेट ऑफ बर्थ ही चालत नाहीये. खूप साऱ्या उमेदवारांनी सांगितलं की डेट ऑफ बर्थ ही घेत नाही आहे. तर मोस्ट प्रॉबेबली तुमचा जो पासवर्ड असेल, आता हे तुम्हाला कुठं मिळेल हा सगळा कार्यक्रम, तुमच्या ईमेलला हा सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड आलेला आहे, तर तो तुम्हाला तिथं जे आहे तर तो टाकायचा. पुढे हा तुमचा कॅप्चा कोड आहे, हा इथं फिल करायचा आणि लॉग इन म्हणायचं. लॉग इन झाल्यानंतर डायरेक्टली तुमच्या समोर जे आहे तर ते तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते येणार आहे. बघा, आयुक्त आदिवासी विकास, adivasi vikas bharti दोन हजार चोवीस, इथं तुमचा बारकोड, इथं क्लिक here to print, इथं क्लिक करायचं आणि तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते प्रिंट होऊन जातं. बघा, युजर आयडी असेल इथं, आता ही ज्यांची माहिती घेतली त्यांची आपण हाईड केलेली आहे. बघा, पासवर्ड आहे, परीक्षा पदाचं नाव आहे, बघा प्रयोगशाळा सहाय्यक, कॅटेगरी आहे ओबीसी, उमेदवाराचे नाव आणि पत्ता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं परीक्षेचं स्थळ पूर्णपणे व्यवस्थित पद्धतीने इथं दिलेलं असेल. परीक्षा स्थळाचा सांकेतिक क्रमांक, नोंदणी क्रमांक, इथं तुमचा फोटो पाहिजे, आलं का लक्षात, तुमचा फोटो पाहिजे. इथं तुमचा कलर फोटो तुम्हाला चिपकवायचा आहे. बघा, परीक्षेचा वेळ दिलेला बघा चोवीस फेब्रुवारी आणि रिपोर्टिंग टायमिंग दिलेला आहे सकाळी आठ ए एम. मंडेचा रिपोर्टिंग टायमिंग दिलेला आहे, सकाळी आठ ए एमचा रिपोर्टिंग टायमिंग दिलेला आहे. तसेच तुम्हाला इथं काही गोष्टी लिहायच्या आहेत तुमच्या हॉल तिकीटवर, पण ते परीक्षा केंद्रावर लिहायचे आहेत. बघा, हस्ताक्षराचा नमुना स्क्रीनवरील मजकूर सूचनेप्रमाणे लिहावे. तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशनला जातात स्क्रीनवर एक मजकूर दिसतो इंग्रजीमध्ये, तर तो तुम्हाला इथं लिहायचा आहे. पुढे मी माझे ओळखपत्र म्हणजे इथं आधार असेल, संख्या एक सोबत आणले आहे तसेच जोडले आहे. डाव्या अंगठ्याचा ठसा इथं तुमचा राहील, तुमची सही, तुमच्या सुपरवायझरची सही, तर हे इथं या गोष्टी असतील आणि ते हॉल तिकीट तुम्हाला जे आहे तर ते इथं लागणार आहे. सोबत लक्षात घ्या, सोबत तुम्हाला हॉल तिकीट घेऊन जायचे आहे एक. दुसरं गोष्ट काय, आधार कार्ड किंवा काही ओरिजिनल घेऊन जायचं आहे. तिसरं, झेरॉक्स घेऊन जायची त्याची. चौथं, नावात बदल असेल तर त्याच्या गोष्टी, गॅजेट काय असेल, मॅरेज सर्टिफिकेट, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन जाणं तिथं बंधनकारक जे आहे तर ते असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते डाउनलोड करू शकतात. एकदम सिंपल प्रोसेस आहे. ज्यांना काही अडचण येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academyच्या आपल्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जसेच तसेच ज्यांचा पेपर असेल ना चोवीसला, तर त्यांनी पेपर झाल्यानंतर जे आहे अनालिसिस आपल्या चॅनलवर बघायला मिळेल आणि या एक्झाममध्ये कोणते प्रश्न आले होते तर याच्याविषयी देखील तुम्ही आम्हाला माहिती सांगू शकतात. याच्यासाठी आपला नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंधरा झिरो तीन चौपन्न. तर या नंबरला तुम्ही आम्हाला मेसेज करा की माझा पेपर आहे चोवीसला आणि पेपर झाल्यानंतर नक्कीच आम्हाला प्रश्न काय आलेले होते त्याच्याविषयी नक्की तुम्ही आम्हाला माहिती द्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.